कनवाड येथे सेवा पंधरवड्याअंतर्गत शिवार रस्त्याचे सीमांकन उत्साहात संपन्न. छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानाअंतर्गत आणि पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित सेवा पंधरवडा कार्यक्रमाच्या निमित्ताने मौजे कनवाड, तालुका शिरोळ येथे शिवार फेरी व पाणंद रस्त्याचे सीमांकन यशस्वीरित्या पूर्ण करण्यात आले. शासनाच्या महसूल विभाग व वन विभागामार्फत जिल्हाधिकारी श्री अमोल येडगे, उपविभागीय अधिकारी श्री दीपक शिंदे आणि तहसीलदार श्री अनिल कुमार हेळकर यांच्या कुशल मार्गदर्शनाखाली हा उपक्रम राबवण्यात आला. सेवा पंधरवडा कार्यक्रमाचा भाग म्हणून 17 सप्टेंबर रोजी कनवाड येथे एका विशेष ग्रामसभेचे आयोजन करण्यात आले होते. या सभेपूर्वी 16 सप्टेंबर रोजी गावातील नकाशावर असलेले व नकाशावर नसलेले परंतु वहिवाटीत असलेले पाणंद रस्ते निश्चित करण्यासाठी शिवार फेरी काढण्यात आली होती. या फेरीत निश्चित करण्यात आलेल्या रस्त्यांची यादी ग्रामसभेत वाचून दाखवण्यात आली. हे सर्व रस्ते लवकरच नकाशावर समाविष्ट केले जातील, अशी महत्त्वपूर्ण माहिती यावेळी ग्रामस्थांना देण्यात आली. त्या अनुषंगाने 20 सप्टेंबर रोजी निश्चित झालेल्या सर्व रस्त्याचे सीमांकन करण्यासाठी पुन्हा एकदा शिवार फेरीचे आयोजन करण्यात आले. यावेळी शिरोळ मंडळाचे मंडळ अधिकारी श्री विनायक आर्गे, कणवाडचे सरपंच श्री इरफान बुरान, माजी उपसरपंच चांदसाहेब अभिलाष कांबळे, ग्रामसेवक श्री स्वप्नील कोळी, तंटामुक्ती अध्यक्ष बबन शिंदे, ग्राममहसूल अधिकारी दिगंबर शिकलगार, महसूल सेवक श्री बाबू कांबळे, पोलीस पाटील श्री कृपाडे आणि भूकर मापक श्री सूरज सडकर उपस्थित होते. या महत्त्वपूर्ण कार्यक्रमात गावातील शेतकरी आणि ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने सहभागी होऊन सहकार्य केले. या कार्यक्रमामुळे गावातील शेतकऱ्यांच्या शेतापर्यंत जाणाऱ्या रस्त्याचा प्रश्न मार्गी लागण्यास मोठी मदत होणार आहे.